हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे काय आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. रात्रीचे एवढा उशीर झाला आहे आणि मी भाजी साफ करते, कारण गेले तीन दिवस झालं भाजी आणून ठेवली होती आणि मला काही वेळ मिळत नव्हता भाजी साफ करायला. तर घरचे करतील साफ आणि भाजी खातील असा विचार केला होता, पण भाजी खराब होत आली, पण कुणी काय भाजी बनवली नाही. मग काय, पिल्लू आणि मी भाजी साफ करून घेतली. मी पिल्लूला असे थोडेफार कामं सांगत असते, जेणेकरून त्याच्यावरतीही संस्कार चांगले व्हावेत, त्यांनीही घरातले कामं करावे. त्यानंतर मग मी मेथीची भाजी केली आणि चपाती केली आणि आम्ही जेवलो. त्यानंतर ह्या पाच डाळी एकत्र केल्या होत्या आणि म्हटलं चला आज पंचरंगी डाळ बनवूया, पण ती माझ्या पद्धतीने बरं का. थोडासा हा कोलम राईस आहे, कोलम राईस बनवला. तर मी विकत तांदूळ आणते, माझ्याकडे घरचे तांदूळ नसतात. तर मग मला हा तांदूळ खूपच आवडतो आणि यांच्या जसे गावी तांदूळ असतात सेम तसाच हा तांदूळ आहे, त्यामुळे ह्यांनाही तो तांदूळ खूप आवडतो. म्हणून इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी पारुशी आहे, मी अजून आंघोळ काही केली नव्हती, कारण रविवार होता, मग आरामात सगळं चाललं होतं. कारण सगळे झोपलेले असतात आणि उठल्या उठल्या मग भूक भूक करतात. मग संध्याकाळचं जरा जितकं होईल तेवढं दिवसाचं मी डाळ भातच करते आणि पटकन करून ठेवते, म्हणजे कोणाला उठले आणि ब्रश केला की लगेच खाऊ शकतील असं. तर मी भातामध्ये आज पहिल्यांदा मीठ घालते. शक्यतो मी मीठ घालतच नाही, कारण मला मिठाचा अंदाज कळत नाही, कारण मी जास्त मीठ खाते आणि बाकीचे कमी खातात, त्यामुळे. खरं तर मला खूप भरपूर लोकं म्हणत आहेत की मोठे व्लॉग का नाही बनवत, तर मोठे जास्त व्लॉग आहेत ना ते शूट करायला मला वेळ भेटत नाही, परंतु इतक्या मेहनतीनं चॅनल उभं केले तर ते बंद नाही करायचं म्हणून मी आता छोटे छोटे क्लिप्स व्हिडिओचे शूट करायला लागले. तर तुमचे काही सजेशन असतील तर मला प्लीज कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. डाळ भाताचं कुकर लावलेला आहे, एकीकडे पोहे बनवून ठेवलेले आहेत आणि आता इथला पसारा उचलायचा चाललेला आहे. तर आमच्या घरातल्या काहींना सवय असा पसारा करून ठेवायचं आणि त्यांना वॉश बेसिनमध्ये भांडे धुवायला टाकलेले आवडत नाहीत आणि मला वॉश बेसिनमध्येच लागतात भांडे, खरकटे भांडे वरती ठेवलेले मला आवडत नाहीत. तर सगळा पसारा झालेला आहे, तो आवर आवरून घेते. आणि आज विचार केला हेअर स्पा करायचा, म्हणून मग मी आज ही गडबडीत आहे थोडीशी. भांडे घासायला घेतले तोवर पार्लरवालीचा फोन आला, ये उज्ज्वला. म्हटलं चला जाऊयात. तर मी आज जास्त जाऊन फक्त हेअर स्पा करून घेतला आणि थोडेसे केस मी कट केले. आणि जे मी तेल घरात बनवलेलं आहे ना, ते इतकं छान आहे की काय सांगू. हेअरफॉल पण कमी झालेला आहे, नाईंटी पर्सेंट कमी हेअरफॉल झाला आहे आणि केसही वाढायला लागलेत. मग त्या ज्या पार्लरवाले होत्या त्या मला म्हणाल्या की लास्ट टाईम तुझे केस लहान होते, आता खूप मोठे झाले आहेत, छान आहेत, तेलाचा इफेक्ट आहे. तर त्या मला म्हणाल्या की छोटे छोटे बॉटल्समध्ये सगळ्यांना सॅम्पल टेस्ट करायला दे चा तुझ्या तेलाच्या, म्हणजे कसं त्यांनाही फायदा होतो की नाही कळेल. तुमचं यावर काय मत आहे मला नक्की सांगा. आणि मी तिथे जाऊनही व्हिडिओ जास्त शूट नाही केला, कारण मला जमत नाही अजूनही सगळ्यांसमोर व्हिडिओ शूट करायला.
हाय हॅलो नमस्कार, कसे काय मंडळी? I hope तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. हल्ली व्हिडिओ बनवायला अजिबात वेळ मिळत नाही, तरी प्रयत्न करते. आणि आता कामाला जायची वेळ झालेली आहे. पुण्यात खूप पाऊस आहे, त्यामुळे आज काही जास्त व्हिडिओ शूट केला नाही, कारण लवकर जायचं आहे.